आमदार jayashri jadhav यांनी नागपूर येथे सुरू असलेल्या राज्य विधिमंडळाच्या हिवाळी अधिवेशनात ऐतिहासिक शाहू मिलच्या जागेत राजर्षी शाहू महाराज यांचे आंतरराष्ट्रीय दर्जाचे स्मारक उभारण्याकडे लक्षवेधीद्वारे सभागृहाचे लक्ष वेधले. शाहू मिलच्या जागेचा सर्वांगीण विकास करावा आणि kolhapur शहराच्या विकासास चालना द्यावी, अशी मागणी आमदार जाधव यांनी यावेळी केली. आमदार जाधव म्हणाल्या, सर्वसामान्य जनतेचे व बहुजन समाजाला नवजीवन देणारे आणि देशाला समतेचा संदेश देणारे राजर्षी छत्रपती शाहू महाराज म्हणजे कोल्हापुरातील जनतेचा स्वाभिमान आहेत. रोजगाराच्या संधी निर्माण करण्यासह कोल्हापुरात कारखानदारीचा पाया राजर्षी शाहू महाराजांनी सन एक हजार नऊशे सहावा Shahu Chhatrapati spinning and weaving mill ची उभारणी करून रचला, परंतु सद्य स्थितीत शाहू मिल बंद अवस्थेत आहे. शाहू मिल जागेचा सर्वांगीण विकास व्हावा हा प्रस्ताव शासनाकडे अनेक वर्षापासून प्रलंबित आहे.